तर केडिया यांनी Raj Thackeray यांना थेट आव्हान दिलेलं आहे. Raj Thackeray यांना टॅग करत त्यांनी ट्विट केलंय, तीस वर्ष मुंबईमध्ये राहूनही मला मराठी फारशी कळत नाही असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. आता तुमच्या वाईट वागणुकीमुळे मी असा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत तुमच्यासारख्या लोकांना मराठी माणसांची काळजी घेण्याचं नाटक करण्याची परवानगी मिळतेय तोपर्यंत मी मराठी शिकणार नाही. क्या करना है बोलो, असा थेट सवाल सुद्धा केडिया यांनी थेट Raj Thackeray यांना विचारलाय. तर आता गुंतवणूकदार सुशील केडिया यांनी Raj Thackeray यांना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना उद्देशून त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. इतकंच नव्हे तर त्यांना थेट सवाल सुद्धा केलेला आहे. Raj Thackeray यांना टॅग करत त्यांनी ट्विट केलेलं आहे. एकीकडे इतका वादंग राज्यामध्ये सुरू असताना, मराठी भाषेचा मुद्दा तापलेला असतानाच दुसरीकडे आता केडिया यांनी ही भूमिका घेतली आणि त्याचमुळे Raj Thackeray त्यांना काय उत्तर देतात का हे पाहायचं आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये राहून मराठी शिकावी हा आग्रह पण दुराग्रह नको अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेली आहे.
की आपण महाराष्ट्रात राहिल्यानंतर मराठी शिकावी असा आग्रह करू शकतो, पण दुराग्रह करू शकत नाही. मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे. मला आवडतं तमिळ भाषा, चांगली भाषा आहे, पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी. मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलीन, पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का? आपण एका देशात राहतो, भारतात राहतो आपण.